नमस्कार मंडळी, Rupali kinagi चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. नवीन वर्षाचा पहिला सण म्हणजे मकर संक्रांत. या दिवशी सूर्यदेव धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतात, त्यामुळे या दिवशी सूर्यदेवाची पूजा केली जाते. संपूर्ण भारतात मकर संक्रांत हा सण विविध नावाने उत्साहात साजरा केला जातो. मकर संक्रांतीपासून दिवस मोठा व रात्र लहान होत जाते. मकर संक्रांत हा शेतकरी वर्गामध्ये शेतात नवीन पीक आल्याचं आनंद व्यक्त करण्याचा सण आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण मकर संक्रांत या सणाविषयी संपूर्ण माहिती, मुहूर्त, दिशा, वाहन, रंग, दान कोणते करावे, कोणती कामे वर्ज्य करावीत, तसेच संक्रांतीचे फल काय आहे, पुण्यकाल काय आहे याविषयी संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. दोन हजार सव्वीस यावर्षी मकर संक्रांत चौदा जानेवारी बुधवार रोजी आहे, म्हणजेच शके एकोणीसशे सत्तेचाळीस पौष कृष्ण पक्ष एकादशी किंवा अकरा या दिवशी दुपारी तीन वाजून सहा मिनिटांनी सूर्य मकर राशीत प्रवेश करत आहे. संक्रांतीचा पुण्यकाल चौदा जानेवारी बुधवार दोन हजार सव्वीस रोजी दुपारी तीन वाजून सहा मिनिटांपासून ते सायंकाळी सहा वाजून एकोणीस मिनिटांपर्यंत आहे. यावर्षी संक्रांती देवीचे वाहन वाघ आहे तर उपवाहन घोडा आहे. तिने हातामध्ये गदा घेतली आहे तर पिवळे वस्त्र परिधान केले आहे. तिने कपाळावर केशराचा टिळा लावला आहे. वयाने ती कुमारी आहे व जातीने सर्प आहे. तिने हातात वासासाठी जाईचे फूल घेतले आहे तर ती बसलेली आहे. तिने मोती हे आभूषण परिधान केले आहे. ती पायस भक्षण करत आहे व संक्रांती देवी पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे व वायव्य दिशेकडे पाहत आहे. तर संक्रांतीचे फल काय आहे? तर संक्रांत देवीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या वस्तू महाग होतील आणि संक्रांती ज्या दिशेकडून आली आहे तेथील लोकांना सुख प्राप्ती होईल. संक्रांतीच्या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्याने पुण्यप्राप्ती होते असे मानले जाते. तसेच या दिवशी दान कर्म केल्यानेही सुखप्राप्ती होते असेही मानले जाते. संक्रांतीच्या पुण्यकाळात स्नान, नदी स्नान आणि दान करणे हे विशेष फलदायी ठरते. मग संक्रांतीच्या पुण्यकालात काय वस्तू दान कराव्यात? तर आपण या दिवशी गाईला घास, अन्न देऊ शकता. त्याचबरोबर काळ्या तिळाचे दान, तिलपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा, नवे भांडे इत्यादी वस्तूंचे दान करावे.
आता पाहूयात या संक्रांतीच्या काळात कोणती कामे वर्ज्य करावीत. तर या काळामध्ये आपण वृक्ष, गवत तोडणे, गाई म्हशींची धार काढणे, कामविषयक सेवन ही कामे वर्ज्य करावीत. मकर संक्रांती हा सण तीन दिवसाचा असतो. संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी असते. दोन हजार सव्वीस या वर्षी भोगी तेरा जानेवारी मंगळवार रोजी आहे. संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रांत म्हणजेच करिदिन असतो. तर यावर्षी पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस गुरुवार रोजी किंक्रांत आहे. मकर संक्रांतीला स्त्रिया हळदी कुंकूचा कार्यक्रम करतात. नवीन लग्न झालेल्या जोडप्याला तिळाचे दागिने आणि काळी वस्त्रे देऊन त्यांचे कोड कौतुक केले जाते. तसेच लहान मुलांचे बोरन्हाणे केले जाते. हळदी कुंकू आणि बोरन्हाणे हा कार्यक्रम रथसप्तमीपर्यंत केला जातो. मकर संक्रांतीला आपण एकमेकाला तिळगुळ देऊन तिळगुळ घ्या गोडगोड बोला अशा शुभेच्छा देतो. यावर्षी संक्रांती देवीने पिवळे वस्त्र धारण केल्यामुळे यावर्षी पिवळ्या रंगाची वस्त्रे परिधान करणे वर्ज्य मानले आहे. मग बऱ्याच जणांना प्रश्न पडेल की मग संक्रांती देवीने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले आहे तर यावेळी सोन्याची दागिने घालायची की नाही? तर मंडळी लक्षात घ्या, सोने हे रंगाने सोनेरी असते, पिवळे नसते. आणि सोन्याचे दागिने हे आभूषण किंवा अलंकार म्हणून आपण परिधान करतो, वस्त्र म्हणून नव्हे. त्याचबरोबर शास्त्रानुसार संक्रांत देवीने ज्या रंगाचे वस्त्र परिधान केले आहे त्या रंगाचे वस्त्र आपण परिधान करणे वर्ज्य मानले आहे. त्यामुळे तुम्ही आनंदाने सोन्याचे दागिने घालू शकता. त्याचबरोबर या दिवशी काळे कपडे परिधान करण्याला विशेष महत्त्व आहे. तर असा हा वर्षाचा पहिला गोडगोड सण म्हणजेच मकर संक्रांती याविषयीची माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, भरपूर शेअर करा आणि असेच भारतीय संस्कृती, सण याबद्दलचे सुंदर व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.